सांगा, तुमचा अनुभव सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दिनकर भुतेकर, राहणार पेंडोरी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तर माझ्या शेतामध्ये कणकुजीचं प्रमाण दिसू लागलं होतं. त्याच्यानंतर मी फेसबुकवर नेचर याचा व्हिडिओ बघितला आणि WMF याच्याबद्दल माहिती घेतली. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट कंपनीशी संपर्क साधून त्यांनी मनोज पाटील सरांचा नंबर दिला आणि मनोज पाटील सरांशी संपर्क साधून त्यांना मी वारंवार फोन करून ते औषधी उपलब्ध करून द्या अशी मी त्यांना विनंती केली. तर त्यांनी आमचे मालेगाव येथील लवडकर सर यांच्याशी संपर्क करून त्यांनी मला WMF हे औषध उपलब्ध करून दिलं. त्यांच्याबरोबर सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि ते दिल्याच्या नंतर अवघ्या 7 दिवसामध्ये कणकुजीचं प्रमाण हे कमी झालं आणि जिथं कण सडले तिथं पुन्हा फुटवे येण्यास सुरुवात झाली. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा हे WMF वापरण्यास काही वावगं ठरणार नाही.